महाड पोलादपूर माणगाव वाशीयांचा पुणे टिंगरे नगर येथे भव्य मेळावा संपन्न. महाड विधानसभा मतदारसंघातील पुणे स्थित चाकरमानी वासियांचा विश्रांतवाडी टिंगरे नगर येथे हजारो ग्रामस्थ महिला भगिनींच्या उपस्थितीत उत्स्फूर्त वातावरणात मेळावा संपन्न झाला. यावेळी पुणे स्थित चाकरमानी मंडळी शब्द दिला की विकास कामे ही फक्त शिवसेनेच्या माध्यमातूनच होत आहेत, त्यामुळे आम्ही आपल्या पाठीशी ठाम आहोत. कार्यक्रमाच्या सुरुवातीला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक कळसगाव या ठिकाणी संभाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. या कार्यक्रमाला पुणे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे, संपर्क प्रमुख अजय भाऊ भोसले तसेच महाड विधानसभा मतदारसंघातील शिवसेना युवा सेनेचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, महिला संघटिका इत्यादी उपस्थित होते.